वर्षभर मुलांनी यासारख्या पुस्तकांनी नवोदय विद्यालयाचा अभ्यास केला, परीक्षेला गेल्या लक्षात आलं यामधले बरेचसे टॉपिक परीक्षेला विचारले गेले किंवा परीक्षेला आलेले टॉपिक या, कारण आतापर्यंत मार्ग नवोदय विद्यालयाच्या ऑफिशियल सिलेबस सारखं जे बुक आहे ते आतापर्यंत आपल्याला, आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलांना आतापर्यंत नवोदय विद्यालयाचा ऑफिशियल सिलेबस नेमका कोणता आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते चॅप्टर्स वगळण्यात आलेले आहे, कोणकोणत्या चॅप्टर्सला आपण अधिक महत्व दिलं पाहिजे. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी महत्वाचा आहे. नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरलेला आहे, पण आता तयारीसाठी जर फर्स्ट पहिलं पाऊल टाकायचंय ते आपल्याला या व्हिडिओ मधून टाक. नमस्कार, मी मयूर कस्तुरे, आपण पाहता सर आपल्या नवोदय विद्यालयाची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये जो पेपर आहे त्याचे तीन महत्वाचे विषयाबद्दल आपण बघू. त्याच्यामध्ये अर्थमॅटिक्स म्हणजे गणित वीस प्रश्न पंचवीस मार्काला यायचे असतात, इंटेलिजन्स बुद्धिमत्ता चाळीस प्रश्न पन्नास मार्क, आणि त्यानंतर लँग्वेज म्हणजे भाषा विषय असं मिळून ऐंशी प्रश्न शंभर मार्काला आहेत, एक प्रश्न एक पॉईंट पंचवीस मार्क. तो आता आपण बघूया जो ऑफिशियल सिलेबस, आता आपण बघूया की नवोदय विद्यालयाने जो ऑफिशियल सिलेबस दिलेला आहे वन बाय वन आपण डिटेलमध्ये आज व्हिडिओ बघणार आहे. शेवटपर्यंत जर आपण हा व्हिडिओ बघितला तर आपल्याला नक्कीच नवोदय विद्यालयाची तयारी करायची तर योग्य मार्गावरती आपण असतो. तर सर्वप्रथम आपण आलोय मॅथ म्हणजेच अंकगणित. याच्यामध्ये जे विषय आहे, जे टॉपिक आहे ते परीक्षेमध्ये आहे. त्याच्यामध्ये पहिला टॉपिक आहे नंबर अँड न्यूमर, संख्याशास्त्र आणि अंक पद्धत. याच्यामध्ये what numbers म्हणजे काय, natural number, whole numbers, integer, comparison, ordering number, place value, face value या गोष्टी याच्यामध्ये आहे. चॅप्टर नंबर दोन पूर्णांकांवर चार मूलभूत four fundamental operation on whole हा एक महत्त्वाचा टॉपिक आपल्याला नवोदय विद्यालयाने दिलेला आहे. त्याच्यामध्ये addition, subtraction, division, then real life word problem, याच्यामध्ये कॅल्क्युलेशन मुलांना करावं लागतं. चॅप्टर क्रमांक तीन फॅक्टर्स अँड मल्टिपल, अवयव आणि याच्यामध्ये prime numbers, composite numbers, even odd number आणि डिव्हिजिबिलिटी रूल या गोष्टी याच्यामध्ये. चॅप्टर नंबर चार दशांश व त्यावरील क्रिया, डेसिमल अँड ऑपरेशन. त्याच्यामध्ये मुलांना understanding the decimal, tenth, hundreds, adding and subtracting, multiplying, dividing the daily life application, money. Chapter क्रमांक पाच अपूर्णांकांचे दशांशात रूपांतर व vice versa, conversion of fraction to the decimal and vice versa. हा एक महत्वाचा टॉपिक, हा एक टॉपिक म्हणण्यापेक्षा हा टॉपिक मधला एक पॉइंट आहे आणि त्याच्यावर सुद्धा एक टॉपिक नवोदय विद्यालयाने दिलेला आहे. What is a fraction, conversion of techniques with example, visual aids for better understanding हे मुलांना सांगताना शिकवताना आपण वापर. चॅप्टर नंबर सिक्स मापन, लांबी, वजन, क्षमता, वेळ आणि पैसे म्हणजेच मेजरमेंट. त्याच्यामध्ये units, length, mass, capacity, time and त्याच्यामध्ये कन्व्हर्जन्स कसं करायचे, युनिट्स कसे चेंज करायचे, हा एक महत्वाचा टॉपिक याच्यामध्ये आहे आणि वर्ड प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये जास्त विचारले जाऊ शकतात. चॅप्टर नंबर सेवन संख्यात्मक उदाहरणांचे सोपीकरण म्हणजे सिम्प्लिफिकेशन ऑफ न्यूमरिकल एक्सप्रेशन म्हणजेच बॉडमस. तर त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप सिम्प्लिफिकेशन आणि प्रॅक्टिस मुलांना गरज. चॅप्टर नंबर एट समान छेद असलेल्या अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी. लक्षात घ्या, हा एक छोटासा टॉपिक आहे, म्हणजे हा एक पॉइंट आहे टॉपिक मधला, तर हा टॉपिक म्हणून आपल्याला दिलेला आहे आणि हे माहित असणं गरजेचं आहे. ऑफिशियल सिलेबस हा मोस्टली कुठल्याही पब्लिकेशनच्या बुक दिलेला, त्यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा आहे. शेवटपर्यंत प्रत्येक विषयामधल्या गोष्टी आज आपण पाहणार आहे. तो fractional numbers, addition and subtraction of like fraction, त्याच्यामध्ये लाईक फ्रॅक्शन ओळख, ऍडिशन सबट्रॅक्शन या गोष्टी याच्यामध्ये. चॅप्टर नंबर नाईन, नफा व तोटा टक्केवारी शिवाय, हे फार महत्वाचं आहे. Profit and loss without percentage, जे सर्व बुक्स मुलं आज वापरतायत त्याच्यामध्ये पर्सेंटेज, मुलं पर्सेंटेजचा बी अभ्यास आत्ताच करतात. पर्सेंटेज उपयोगी आहे मुलांना इतर एक्झामसाठी, नवोदय विद्यालयासाठी पर्सेंट. तो स्टेप बाय स्टेप आणि क्लिअरिटी आपल्याला असणं गरजेचं आहे. जी परीक्षा आपण देतो त्याचा सिलेबस नेमका काय, तर त्याच्यामध्ये what is the profit, what is loss, simple calculation using cost price, selling price आणि जे काही एक्झाम्पल्स आहे शॉपिंग, रिसेलिंग याच्यावर पडतात. Chapter number ten, perimeter and area, तर त्याच्यामध्ये परिमिती व क्षेत्रफळ, concept, formulas, area of square, rectangle and triangle, real life example, त्याच्यामध्ये गार्डन फेन्सिंग, फ्लोअर टाइल्स याच्यावर प्रश्न विचारले जातात. Chapter number eleven, types of angle, कोनांचे प्रकार, त्याच्यामध्ये जे acute angle, right angle, obtuse angle, straight angle, identification of angle आणि मेजरिंग अँड अँगल प्रश्न विचारले जातात. चॅप्टर नंबर ट्वेल्व, आकडेवारी विश्लेषण, जे आलेख व तक्ते, डाटा अनालिसिस, याच्यामध्ये bar graph, line graph, collecting data, marking graph, information identify करणे आणि कॅल्क्युलेशन करून उत्तर काढणे ह्या गोष्टी याच्या. अशा प्रकारे मॅथ्सचा आपण संपूर्ण टॉपिक वाईज आपण सिलेबस बघितलेला. हा आहे ऑफिशियल सिलेबस. आपल्याला याच टॉपिकला मुलांना प्रॅक्टिस करून घ्यायचे, मुलांना तयार करायचे, हे सगळे महत्वाचे चॅप्टर. याच्यामध्ये काही महत्वाच्या टिप्स आपण बघूया की एक तर रिवाइज करा इम्पॉर्टंट फॉर्म्युला प्रत्येक टॉपिकवर, practice the mock test आणि प्रिव्हियस पेपर. तो मॉक टेस्ट सोडवणं महत्वाचं आहे. जसं आता आपल्या ऑनलाईन लाईव्ह क्लासमध्ये मुलं दर शनिवार रविवार मॉक टेस्ट सोडवत आहेत, दररोजच्या अजून काही गोष्टी मुलं वेगळ्या सोडवत असतात आणि सध्याच्या या मुलांचे शाळा वगैरे शेड्यूल असून सुद्धा मुलं एवढी प्रॅक्टिस करतायत. Then encourage regular short time study, time table मुलांना पाहिजे, जे आपण आपल्या लाईव्ह क्लासमधल्या मुलांसाठी पण टाइम दिलेला आहे. Parents role and monitoring and motivation, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आपण बघतोय नवोदय विद्यालयाचा इंटेलिजन्स, बुद्धिमत्तेचा official syllabus, odd one out, वेगळा घटक शोधा, चार आकृती द्या त्यापैकी वेगळी आकृती शोधा. अशा प्रकारे या एका पॉइंट वरती किंवा एका टॉपिक वरती चार प्रश्न मुलांना आहे. त्यानंतर फिगर मॅच, आकृती जुळवा, म्हणजे सेम टू सेम फिगर ओळख. त्यानंतर पॅटर्न कम्प्लिशन, त्याच्यामध्ये पॅटर्न आपल्याला कंप्लीट करायचा, डिझाईन दिलेली आहे आणि आपल्याला मिरर इमेजिंगचा वापर करूनही आपण या पॅटर्नला कंप्लीट. फिगर सिरीज कंप्लीट, आपल्याला आकृती मालिका क्रम शोधायचा, पुढे कोणता क्रम येणार आहे. या प्रकारे हळूहळू क्रम चेंज होत चाललाय, तर आपल्याला आयडेंटिफाय करायचं पुढे कोणता क्रम येणार. तो ह्या प्रत्येक टॉपिक वरती चार प्रश्न विचारले जातात. पुढचा टॉपिक आहे अॅनालॉगी, फिगर्स अँड पॅटर्न, समरूपता, आकृती. याच्यामध्ये आपल्याला रिलेशन काढायचे, सम सहसंबंध काढायचा आहे की कशा प्रकारे या दोन डायग्रामचं जे रिलेशन आहे तसंच सेम रिलेशन आपल्याला या दोघांचं रिलेशन आहे तसंच सेम रिलेशन या दोघांमध्ये काढायचं. पुढचा टॉपिक आहे geometrical figure completion, triangle, square आणि सर्कल या तीन जॉमेट्रिकल फिगर आपल्याला असतात. त्याच्यामध्ये आपल्याला ही जी जॉमेट्रिकल फिगर आहे ही कंप्लीट करायची आहे आणि मग ही कंप्लीट करायची असेल तर या ठिकाणी कोणता पॅटर्न या ठिकाणी फिट बसतो हे आपल्याला काढायचं. पुढचा महत्वाचा टॉपिक आहे मिरर इमेज, आरशामधील प्रतिबिंब. महत्वाचे विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयामध्ये आरशामधील प्रतिबिंबच विचारलं जातं, त्याच्यामध्ये या साईडला आरसा असतो. मोस्टली वॉटर इमेज नवोदयला विचारलं जात नाही, फक्त आरशामधील प्रतिमाच असतात. त्याच्यामध्ये याच्यामध्ये आरशामध्ये प्रतिमा कुठली तयार झाली हे आपल्याला याच्यामध्ये ओळख. पुढचा महत्वाचा टॉपिक आहे एम्बेडेड फिगर, आकृतीमधील लपलेली आकृती ओळखा. म्हणजे आपल्याला हा जो पार्ट दिला ह्या आकृतीमध्ये कुठं ह्या पार्ट दिसतोय आपल्याला, या टाईप मध्ये काही गोष्टी आहेत का इथं दिसतोय, तो ही आकृती आपल्याला ओळखायची आहे. पुढचा महत्वाचा टॉपिक आहे पेपर फोल्डिंग अँड कटिंग, की हा टॉपिक सगळ्यात जास्त मुलांना आवड वाटते. याची थोडीशी एक्स्ट्रा प्रॅक्टिस जर केली, कागद दुमडणे, कापणे, त्याच्यामध्ये पॅटर्न डिझाईन तयार करणे, जसं याच्यामध्ये दिसते कागदाची घडी घातलेली आहे, अशा प्रकारे घडी घालून इथे एक डिझाईन तयार झाली आणि मग ही डिझाईन त्याच पद्धतीने या ठिकाणी पण तयार होणार आहे, या ठिकाणी पण तयार होणार आहे, या ठिकाणी पण तयार होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला ओळखायचं आहे. पुढचा महत्वाचा टॉपिक आहे स्पेस व्हिज्युअलायझेशन, तुकडे जोडून आकृती तयार करणे. याच्यामध्ये आपल्याला दिसते हे जे तुकडे दिसतात या तुकड्यांपासून कोणती आकृती तयार होते या ठिकाणी जे दिसते ते आपल्याला ओळखायचे. तर ती आकृती ओळखायसाठी आपल्याला अशा प्रकारे दहा महत्वाचे टॉपिक आज जे आपण पाहिले हेच नवोदय विद्यालयामध्ये विचारले जातात. एका टॉपिकवर चार प्रश्न. आणि शेवटचा विषय नवोदय विद्यालयाचा जो परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे, लँग्वेज आणि भाषा. यावर्षी नवोदय विद्यालयाच्या पेपरमध्ये सगळ्यात जास्त मार्क मुलांचे लँग्वेज मध्ये, कारण हे आपण बघूया, कारण लँग्वेज जरी सोपं वाटत असेल तरी त्याच्यासाठी प्रॅक्टिस स्पेशली करणं महत्वाचं आहे. पॅसेज उतारा याच्यामध्ये असतात, एकतर मराठी किंवा इंग्रजी या भाषेमधून मुलांना येणारे जे मीडियम आपण निवडणार आहे त्याच्यावर. तर पॅसेज जो सेक्शन आहे याच्यामध्ये विद्यार्थ्यांना वाचन व समजून घेण्याच्या कौशल्याची तपास करणं आवश्यक आहे की मुलांना वाचल्यानंतर किती समजतात त्यातल्या गोष्टी, आणि या पॉइंट वरूनच हा टॉपिक, हा जो विषय आहे तो मुलांना सोपा जाऊ शकतो. तो भाषा विषयामध्ये काय काय गोष्टी मुलांना असतात. पहिली गोष्ट, भाषा विषयामध्ये मुलांना त्याच्यामध्ये चार पॅसेज आहेत, चार पॅसेज वरती पाच क्वेश्चन असतात, असे मिळून क्वेश्चन झाले चार उतारे आहेत. ह्या जे उतारे विद्यार्थ्यांना असतात ते कोणकोणत्या टाईप मधले असू शकतात की मुलांना मुलांच्या वयानुसार त्यांच्या आकलन करणं त्यांना थोडंसं अवघडच असतं, यासाठी प्रॅक्टिस गरज. तर याच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅसेज म्हणजे वर्णनात्मक उतारा, ज्याच्यामध्ये आपल्याला एक पॅसेजमध्ये वर्णन दिलेलं असेल एखाद्या गावाचं, एखाद्या गोष्ट, एखाद्या व्यक्तीचं, तर ते वर्णन दिलेले, मग वर्णन कसं केलेलं आहे, वर्णनामध्ये कोणकोणते शब्द वापरले, त्याच्या समानार्थी विरुद्धार्थी शब्द काय होत, या गोष्टींची क्लिअरिटी असणं. त्यानंतर नॅरेटिव्ह पॅसेज, कथनात्मक उतारा, की त्याच्यामध्ये एक शॉर्ट स्टोरी सांगितलेली आहे, मग तो स्टोरी सांगणारा व्यक्ती कोण आहे, कुणाबद्दल स्टोरी आहे, स्टोरीचा इमोशन्स कसे आहेत, हॅपी आहे, फ्रस्ट्रेटेड आहे, तो इमोशन मुलांना त्यातून काय कळणं ते महत्वाचं. त्या स्टोरीला आपण काही शीर्षक देऊ शकतो हे मुलांना समजणं गरजेचं आहे. तिसरा महत्वाचा त्यामध्ये टाईप आहे पॅसेज इन्फॉर्मेशनल पॅसेज, माहितीपर उतारा. तो याच्यामध्ये काही फॅक्च्युअल असतात, म्हणजे जे सायंटिफिक फॅक्च्युअल गोष्टी आहेत त्यांच्यावर, जसं की प्राणी, इन्सेक्ट, प्राणी, पाण्याबद्दल, तो जलचक्र, म्हणजे असे जे काही सायंटिफिक गोष्टीचे फॅक्च्युअल प्रश्न असतात आणि मग त्या सायंटिफिक गोष्टींचा मीन आणि त्याच्यावर निसर्गावर होणारे परिणाम याच्याबद्दल ही आकलन एक्स्ट्रा मुलांना होणं गरजेचं आहे. शब्दांचे अर्थ क्लिअर असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे डायलॉग ऑर कॉन्व्हर्सेशन, संवादात्मक उतारा. आणि याच्यामध्ये स्मॉल डायलॉग दिलेला आहे व दोन तीन व्यक्ती बोलत आहेत, मग याच्यामध्ये नेमके किती व्यक्ती बोलत आहेत, कोणतं वाक्य कोणत्या व्यक्तीसाठी वापरलंय, त्याच्यावरून त्यांचा कोणता स्वभाव गुण आपल्याला समजतो, याची आणि जर विद्यार्थ्यांना होत असेल तरच विद्यालय चांगल्या प्रकारे स्कोर करू शकतात. गेल्या वर्षी लँग्वेज राहील. अशा प्रकारे आपण ऑफिशियल सिलेबस नवोदय विद्यालयाचा जो आहे ना तो आपण बघितलेला आहे आणि शंभर टक्के या व्हिडिओ माध्यमातून आपल्याला याच्यामधून जर काय फायदा झाला, आपल्याला क्लिअरिटी आली असेल की आपल्याला कोणत्या स्टेपने जायचंय, कोणत्या मार्गाने आपल्याला पुढे जायचंय, तर नक्कीच आपण हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ आपल्याला अजून भरपूर यायचे पुढे भविष्यात आपली स्पेशल प्लेलिस्ट येणार आहे नवोदय विद्यालयाची, त्यासाठी आताच आपण सबस्क्राईब करून त्याला बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहणार. तो या सगळ्या गोष्टी आपल्या ऑनलाईन पद्धतीने आज मुलं लाईव्ह ऑनलाईन क्लासमध्ये तयारी पण करत आहेत. आणि जर तुम्हाला हे लाईव्ह ऑनलाईन क्लास पाहिजे असेल तर युट्यूब वरती आपले फ्री मध्ये हे आहे ऑनलाईन लाईव्ह. तो युट्यूब वरती आपलं एम एस के सर या युट्यूब चॅनल वरती आपण आला तर आपण जो व्हिडिओ इथं पाहता याच्या साईडला आपल्याला लाईव्ह वर क्लिक करायचं. याच्यामध्ये जर आपण गेलो तर दिसते आपल्याला की काल परवा जे काही लेक्चर झाले ते सर्व लेक्चर्स आपल्याला इथं पाहिजे डिटेलमध्ये झालं. लेक्चर म्हणून आपला आयडिया फायदा घ्या. आणि जर आपल्याला लाईव्ह ऑनलाईन मध्ये समोरासमोर विद्यार्थी असतात त्यासाठी जॉईनिंग करायचंय तर इथं नंबर दिलेला आहे, खाली दिलेला आहे, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, तिथं आपण मेसेज करू शकता. सकाळी दहा ते दुपारी चार पर्यंत कॉल करू शकता. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.